नमस्कार, आजची रेसिपी कुरकुरीत असा तळलेल्या पोह्यांचा चिवडा. त्यासाठी मी इकडे एक चमचा बेसन एका वाटीत घेऊन त्यामध्ये किंचित हळद घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि पाण्याच्या साहाय्याने हे सैलसर असं भज्याप्रमाणे मिश्रण तयार करून घेऊया. यानुसार मिश्रण तयार करून ते चमच्याने खाली पडेल इतपत सैल असावे. दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यात 4-5 हिरव्या मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा धने जिरे, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घालून हे जाडसर असं वाटून घेऊया. दुसरीकडे कढईमध्ये गरम करून त्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूया. तेल तापले की त्यामध्ये आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाण्यानंतर यानुसार बाजूला काढून काजू 10-12 काजूचे तुकडे तळून घेऊया. सुक्या खोबऱ्याचे काप तेही तळून घेऊया. डाळ, रोस्टेड डाळ इकडे मी तळून घेतली आहे. एक कपभर पोहे गरम तेलात आपण घालून कुरकुरीत असे तळून घेऊया. पोहे तळून झाले की तयार केलेल्या बेसनचे आपण बुंदी तयार करून घेऊया. ही खारी बुंदी आपण चिवड्यासाठी वापरणार आहोत. यानुसार बुंदी तयार करून ती कुरकुरीत अशी तळून घेऊया. तळलेली बुंदी पोह्याच्या मिश्रणात घालूया. जास्तीचे तेल बाजूला काढून 2 चमचे तेलात कढीपत्ता तळून घेऊया. तयार केलेले वाटण राहिलेल्या तेलात घालून तीळ, ओवा आणि हळद घालून चांगले कोरडे असे ते भाजून घेऊया आणि त्यामध्ये पोहे घालून कुरकुरीत असा हा चिवडा तयार करून घेऊया. Thanks for watching.